हिवाळ्यात बनवा चटपटीत लसूणी मेथी हेल्दी आणि टेस्टी भाजी. हिवाळ्यात मेथी जास्त प्रमाणात उपलब्ध असते, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. या सीझनमध्ये जर तुम्हाला चविष्ट आणि गरमागरम काही खायचं असेल तर तुम्ही नक्कीच मसालेदार लसूणी मेथी बनवू शकताय. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल लसूणी मेथी करणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम लसूणी मेथी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून भाजून घेतलेली तीळ घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून बेसन टाकायचं आहे. आता पाणी टाकून याची पेस्ट करून घ्यायचं मिक्सरला बारीक. आता हे झालेली आहे, हे साईडला ठेवून देते. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकायचं. आपण मेथी इथे फ्राय करून घेणार आहे. अर्धा टेबलस्पून जिरे टाकलेला आहे. आता यामध्ये लसूण पाकळ्या टाकणार आहे. तर याला दोन्हीला थोडंसं परतून घ्यायचं, जिरे आणि लसूण. लसूण आणि जिरे थोडंसं फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये मेथी टाकून घेणार आहे. मेथी एक जुडी घेतली आहे, त्याला स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आता सगळी मेथी टाकून घेतली आहे. त्यानंतर एक थोडंसं किंचित मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मेथीला फ्राय करून घ्यायचं. व्यवस्थित असं परतून झालेली आहे मेथी, एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये 4 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं. तर लसूणी मेथी बनवण्यासाठी थोडंसं तेल जास्त लागतं, त्यामुळे इथे 4 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. अर्धा टेबलस्पून जिरे टाकायचं. बारीक कट केलेला लसूण टाकत आहे. लसूणी मेथी असल्यामुळे इथे लसूण थोडासा जास्त वापरलेला आहे. थोडंसं परतल्यानंतर लाल सुक्या मिरच्या टाकून घ्यायचं, 1 2 3. लसूण आणि मेथी परतून झाल्यानंतर 1-2 मिनिटांना आपण यामध्ये कांदा टाकलेला आहे. बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलाय, त्याला परतून घ्यायचं व्यवस्थित. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहे. तर याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे बारीक झालेलं आहे सर्व कांदा टोमॅटो.
आता यामध्ये मगाशी आपण बनवलेली पेस्ट टाकून घ्यायचं. आता हे थोडंसं परतून घेतल्यानंतर मगाशी मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला वाटलेला आहे त्यामध्येच पाणी घातलेलं आहे, तेच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे परतून झालेलं आहे. अर्धा टेबलस्पून लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा टेबलस्पून धणे जिरे पावडर टाकलेला आहे. त्यानंतर चिमूटभर हळदी पावडर टाकून घेणार आहे. तर आता इथे हळदी पावडर टाकून घेतल्यानंतर आपण याला व्यवस्थित परतून घ्यायचं. हा मसाला तेल सुटेपर्यंत परतायचा. आता गरज लागली तर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आता मी थोडंसं पाणी टाकणारच आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे पाणी टाकल्यानंतर एक 2-3 मिनिटं परतून घ्यायचं. चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतायचं. आता तुम्ही पाहू शकताय याला तेल सुटत आहे. आपण मगाशी मीठ टाकून घेतलेलं नाही, त्यामुळे चवीनुसार इथे मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर परतून घ्यायचं व्यवस्थित. आता यामध्ये आपण मगाशी फ्राय केलेली मेथी टाकणार आहे. मेथी टाकल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हा मसाला त्या मेथीला लागला पाहिजे, तर कढईला लागणार नाही याची काळजी घ्यायचं. गरज लागली तर यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकताय. तर 4-5 मिनिटं परतून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकताय लसूणी मेथी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा. आता याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर तुम्ही ही लसूणी मेथी गरमागरम भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकताय. हिवाळ्यात चटपटीत लसूणी मेथी नक्कीच बनवून बघा, तेही ढाबा स्टाईल घरच्या घरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.